जरांगे पाटलांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीमध्ये आलेल्या मराठा आंदोलकांनी डॉक्टरांना सलाईन लावण्यास भाग पाडलं. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सुद्धा घेतली जरांगे पाटील यांची भेट, तब्येतीची केली विचारपूस. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 9वा दिवस आहे. काल रात्री जरांगे पाटलांची तब्येत अधिकच खालावली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. त्यामुळं मराठा समाजाच्या दबावामुळे डॉक्टरांनी जरांगे पाटलांना रात्री सलाईन लावलं. काल जरांगे पाटलांची तब्येत अधिक जास्त खालावल्याने धुळे सोलापूर आणि जालना वडीगोद्री महामार्गावर मराठा आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. तर आज बुधवारी जालना जिल्ह्यातील रामनगर साखर कारखाना तसेच कडवंची सर्कलमध्ये मराठा समाजाने रस्ता रोको आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. त्यामुळे आंदोलकांकडून आणखीन अनुचित प्रकार घडू नये म्हणून जरांगे पाटलांच्या भेटीसाठी आलेल्या समाज बांधवांनी अखेर त्यांना सलाईन लावण्यास भाग पाडलं. दरम्यान रात्री राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे आमदार राजेश टोपे यांनीही मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी आमदार राजेश टोपे यांनी जरांगे पाटलांकडे उपोषण सोडण्याची देखील विनंती केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्यासह पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिनांक 25 बुधवार रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास रात्री उशिरा भेट घेतली. या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी पांचाळ यांनी जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांकडे त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच डॉक्टरांकडून देखील जरांगे पाटलांच्या तब्येतीची त्यांनी माहिती घेतली. दरम्यान वडीगोद्री येथे सुरू असलेल्या ओबीसींचे आंदोलक मंगेश ससाणे यांच्या उपोषणाचा आज 8वा तर हाके यांच्या उपोषणाचा आज 7वा दिवस आहे.